सालाबादप्रमाणे यंदाही जोशी काका रिक्षाचालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील व उद्योजक सुरेंद्र पाटील यांच्या घरी दीड दिवसांच्या गणरायाचे आगमन झाले. पाटील यांच्या घरी हजारो भाविकांनी व रिक्षाचालकांनी उपस्थित राहून गणपती बाप्पांचे मनोभावे दर्शन घेतले व तीर्थप्रसादाचा लाभ देखील घेतला. यावेळी सर्व परिसर आनंदमय झाला व भक्तिमय झाला होता. यावेळी माजी नगरसेवक मिलिंद पाटील यांनी सर्व गणेश भक्तांना व अंबरनाथ शहरवासियांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
आज अ, सर्वप्रथम अंबरनाथच्या जनतेला, माझ्या सर्व रिक्षा चालकांना, मालकांना अ, गणेश अ, महोत्सव निमित्त मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ. चांगलं आरोग्य लागो ही अ, श्री गणेशाचरणी मी प्रार्थना करतो. आणि वर्षानुवर्षे चाललेली ही परंपरा अ, आमच्या आजोबांपासून, बाबांपासून आणि आता आम्ही आमची परंपरा चालत आली, या परंपरेचा आम्ही वारसा पुढे नेतोय. आणि अंबरनाथच्या सर्व जनतेला माझ्या पाटील कुटुंबाकडून, माझ्या आमच्या पूर्ण अ, रिक्षा युनियनकडून अ, सर्वांना गणेश अ, महोत्सवानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, Kalantar news, Ambernath.